नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, 13 मार्चपासून सर्वांना खुशखबर. 12 मार्च बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात गृहनिर्माण सोसायट्यांच्या व्यावसायिक गाळ्यात बियर किंवा दारूचे दुकान सुरू करायचे असेल तर यापुढे संबंधित सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक राहील. सोसायटीच्या ना हरकत प्रमाणपत्राशिवाय राज्यात नवीन बियर शॉपी किंवा दारूचे दुकान सुरू करता येणार नाही, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. सरकारच्या या घोषणेमुळे नव्याने बियर किंवा दारूचे दुकान सुरू करणाऱ्या दुकानदारांना मोठा दणका बसला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकप्रिय आनंदाचा शिधा योजना आता देवेंद्र फडणवीस यांनी अधिकृतरित्या बंद करत असल्याचे जाहीर केले आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू करण्यात आलेल्या या योजनेचा लाभ राज्यातील 1 कोटी 63 लाख नागरिकांना मिळत होता. मात्र राज्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे बोलले जात आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मशिदीवरील भोंगे आणि त्यातून परिसरातील लोकांना होणारा त्रास यावरून विधानसभेत भाजपा आमदार देवयानी फरांदे यांनी लक्षवेधी मांडली. या लक्षवेधीला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. राज्यात कुठल्याही प्रार्थना स्थळावर भोंगे लावण्याची परवानगी पोलिसांकडून घ्यावी लागेल. जर नियमांचे उल्लंघन झाल्यास संबंधितांना कारवाई करण्यात येईल. नियमांची अंमलबजावणी होते की नाही याची जबाबदारी पोलीस निरीक्षकावर निश्चित केली जाईल. जर पोलीस निरीक्षकाने याकडे दुर्लक्ष केले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एसटीने प्रवास करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एसटी बस कुठे आहे, किती वेळात बस स्थानकात पोहोचणार हे आता एका क्लिकवर समजणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोठा निर्णय घेतला आहे. एसटी महामंडळाने सर्व सेवांमध्ये व्हेईकल ट्रॅकिंग सिस्टम कार्यान्वित केली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे ॲप डाउनलोड केल्यानंतर प्रवाशांना एसटीचा ठावठिकाणा मोबाईलद्वारे समजणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या शैक्षणिक सत्रात इयत्ता पहिली ते आठवीतील 1,09,792 विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या सूत्रांकडून मिळाली आहे.
समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दरवर्षी इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके दिली जातात. शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांच्या हाती मोफत पुस्तके मिळावीत यासाठी प्राथमिक शिक्षण विभागाकडून नियोजन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाडा आता नवीन डॉक्टर घडविणारी नगरी म्हणून उदयास येत आहे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे. त्याबरोबर खाजगी वैद्यकीय महाविद्यालये सुरू करण्याचीही स्पर्धा सुरू झाली आहे. आज घडीला मराठवाड्यात दरवर्षी 1750 नवीन डॉक्टर घडत असून आगामी काळात ही संख्या आणखी वाढेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्वारगेट ST बस स्थानकात घडलेल्या अत्याचार प्रकरणानंतर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या त्रिसदस्यीय समितीने केलेल्या सुरक्षाविषयक लेखापरीक्षणामध्ये जिल्ह्यातील 14 आगारामधील 42 बस स्थानकांमध्ये महिला सुरक्षारक्षक नेमणे बंधनकारक करण्याची शिफारस करण्यात आली आहे.